सावंगा विठोबा गावानजीक असलेल्या धरणामध्ये दोन तरुण बुडल्याची माहिती आहे. निखिल आणि चैतन्य असे या दोन तरुणांची नावे असून ते कॅटरिंग कामासाठी गेले होते. भातकुली तालुक्यातील आष्टी या गावातील रहिवासी असलेले निखिल चरचान व प्रणव पायतोडे या धरणामध्ये बुडालेत आहे. तातडीने बचाव कामासाठी या संबंधाने पोलीस अधीक्षक कार्यालयाचे ठोसर यांना या आपत्तीबाबत सांगण्यात आलं आहे. चांदूर रेल्वे पोलीस स्टेशनचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून या घटनेबाबत आष्टीचे उपसरपंच दिनेश डवले यांनी संपर्क साधून या घटनेबाबत माहिती घेतली. या घटनेची सत्यता ते पडताळून पाहत आहेत. चांदूर रेल्वे पोलीस स्टेशनचे पोलीस पथक घटनास्थळावर दाखल झाले आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.
सावंगा विठोबाच्या जत्रेसाठी कुटुंबासोबत आलेल्या आणि मालखेड तलावाच्या खालच्या भागात पाण्यात आंघोळीसाठी गेलेल्या दोन मुलांचा तलावातील गाळात अडकून मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार आष्टी तालुक्यात राहणारे निखिल अनंतराव खरचाण वय सुमारे चोवीस वर्ष व प्रणव सुरेश पायतडे वय अठरा वर्ष हे आपल्या कुटुंबासह सावंगा विठोबाच्या दर्शनासाठी आले होते. सव्वा अकराच्या सुमारास मृत मुलं आणि त्याचे दोन मित्र मालखेड तलावाच्या तळाशी आंघोळीसाठी गेलेत. यावेळी निखिल आणि प्रणव प्रथम तलावात गेलेत. ते वर येत नसल्याचे पाहून काठावरील दोघे पाण्यात उतरले नाही, त्यामुळे दोन्ही मित्रांचे प्राण वाचलेत. ही माहिती कुटुंबियांनी चांदूर रेल्वे पोलिसांना दिली. तलावात पाणी जास्त असल्याने पोलिसांचे पथक तात्काळ घटनास्थळी पोहोचलेत. काही वेळातच दोन्ही मुलांचे मृतदेह बाहेर काढण्यासाठी संशोधन आणि बचाव पथकाला पाचारण करण्यात आले आणि दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी स्थानिक गावात आणण्यात आले. पुढील तपास पोलीस निरीक्षक अजय अहिरकर यांच्या नेतृत्वाखाली head constable head Shivaji Ghuge, Nitin Shinde, जिल्हा संशोधन व बचाव पथकाच्या वतीने सचिन धरमकर, दीपक पाल, दीपक दोरस, गजू वाडेकर, गणेश जाधव करीत आहेत.